उपराष्ट्रपती निवडणूक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर अनिवार्य झाली आहे आणि निवडणूक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत होणार हे ठरलंय. या स्पर्धेत तीन प्रमुख नावांची चर्चा जास्त प्रमाणात आहे, पण सत्ता गटाचे केंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह या स्पर्धेत गेम प्लॅनर असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. दोन हजार सतरा मध्ये एम व्यंकय्या नायडू यांच्या निवडीदरम्यान देखील मोदी शहांनीच निर्णायक भूमिका बजावली होती आणि त्याच रणनीतीनं यावेळी ही प्रक्रिया पुन्हा जोरात सुरू असावी असं बोललं जातंय. या संभाव्य उमेदवारांची निवड जातीय, क्षेत्रीय आणि राजकीय संतुलन या त्रैमासिक निकषांवर निरखून केली जाईल अशा देखील चर्चा आहेत. पण सध्या उपराष्ट्रपती पदासाठी नेमकी कोणाची नावं चर्चेत आहेत आणि आता देखील मोदी शहांची जोडी कशा प्रकारे गेम चेंजर ठरणार पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा स्वीकारल्यानंतर उपराष्ट्रपती पदासाठी देशातील राजकीय घडामोडींना नव्या टप्प्यावर नेणारी सुरुवात झाली आहे. आता या महत्त्वाच्या पदासाठी कोण उमेदवार म्हणून उभा राहणार हे पाहण्याची उत्सुकता देशभर आहे. या संधीवर मोदी सरकार आणि खास करून अमित शाह यांच्या नेतृत्वाखालील भाजपकडून त्वरित राजकीय समीकरणांची मांडणी सुरू झाली आहे. या पदासाठी सध्या केंद्रीय मंत्रिमंडळातील तीन प्रमुख नावांवर चर्चा सुरू आहे, ज्यात एकच नाव फायनल होणार किंवा मोदी शाह यांचा कोणताही सरप्राईज उमेदवार येणार याबद्दल राजकीय वर्तुळांमध्ये मोठ्या उत्सुकतेने पाहिलं जातंय. भाजपकडे लोकसभा आणि राज्यसभेत पूर्ण बहुमत नसल्यामुळं एकट्याने उपराष्ट्रपती पदाचा खेळ जिंकणं शक्य नाही, म्हणूनच त्यांना राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील घटक पक्षांच्या पाठिंब्याशिवाय हे काम करावं लागणार आहे. सध्याच्या राजकीय वातावरणात सर्व पक्षांना आणि त्यांच्या मतांना जुळवून घेणं हे मोठं आव्हान आहे, कारण उपराष्ट्रपती पदासाठी होणारी निवडणूक केवळ एक व्यक्तीची निवड नाहीये, तर एक राजकीय संतुलन साधण्याची प्रक्रिया देखील आहे. भाजपने आधीच आपल्या मित्र पक्षांशी संपर्क वाढवलेत आणि आगामी निवडणुकीत एकत्र येण्याचे प्रयत्न जोरदार सुरू आहेत. तसंच भाजपकडून संभाव्य उमेदवारांची अंतिम यादी लवकरच तयार होण्याची शक्यता आहे. यावरून पुढील राजकीय परिस्थिती स्पष्ट होईल. उपराष्ट्रपती पदासाठी होणारी निवडणूक हे केवळ औपचारिकता नाहीये, तर आगामी काळातील केंद्र आणि राज्यांच्या राजकारणावर मोठा प्रभाव टाकणारी घटना आहे. त्यामुळं या प्रक्रियेत प्रत्येक पक्ष आपले हितसंबंध सांभाळण्याचा प्रयत्न करताय. एकूणच काय तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर देशाच्या दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वोच्च पदासाठी नवा चेहरा लवकरच निवडला जाणार आहे. निवडणूक आयोगाकडून या संदर्भातील कार्यक्रम लवकरच जाहीर होणार आहे आणि त्यामुळेच संपूर्ण देशाचं लक्ष आता दिल्लीच्या राजकीय वातानुकूलित खोलीत रंगणाऱ्या रणनीतीकडे लागलंय. या पदासाठी चर्चेत असलेल्या संभाव्य उमेदवारांमध्ये सध्या तीन बड्या नावांची हवा आहे. त्यातील पहिले म्हणजे केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, दुसरे म्हणजे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि तिसरे म्हणजे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे.
राजनाथ सिंह भाजपमधील वरिष्ठ आणि विश्वासू नेता, त्यांचं नाव आघाडीवर आहे. राष्ट्रीय सुरक्षेपासून ते प्रशासनातील अनुभवाच्या बळावर ते एक स्थिर आणि सन्माननीय चेहरा म्हणून पाहिले जातात. मोदी शहा यांची जोडी जर कुणावर पूर्ण विश्वास टाकते तर ते राजनाथ सिंह यांच्यावरच. पण इतक्या महत्त्वाच्या मंत्रालयातून त्यांना बाहेर काढून उपराष्ट्रपती पदावर नेणं ही एक वेगळी राजकीय गणितांची गोष्ट असू शकते. दुसरं नाव आहे ते नितीश कुमार यांचं. ते अनेक वेळा राजकीय बाजू बदलूनही बिहारच्या राजकारणात आपलं वर्चस्व राखणारे चाणाक्ष आणि अनुभवी नेता आहेत. उपराष्ट्रपती पदासाठी त्यांचं नाव चर्चेत असणं म्हणजे भाजपकडून एक संभाव्य डील असू शकते, ज्यात एनडीएचं मजबूतीकरण आणि भविष्यातील रणनीती यांचा समावेश असेल. याचमुळं त्यांचं नाव राजकीय वर्तुळात गुपचूपपणे पण मोठ्या आवाजात फिरतंय. तिसरं नाव आहे हरिभाऊ बागडे यांचं. ते सध्या राजस्थानचे राज्यपाल आहेत. भाजपमधील मराठी चेहऱ्यांना दिल्लीच्या सत्ता केंद्रात स्थान देण्याची मोदी शहा यांची रणनीती असेल तर बागडे यांना संधी मिळणं आश्चर्यकारक ठरणार नाही. ते सध्या थेट राजकारणात सक्रिय नसले तरी त्यांची प्रतिमा स्वच्छ असून पक्षासाठी त्यांनी मोलाचं काम केलंय. राजकीय निरीक्षकांच्या मते सध्याची परिस्थिती पाहता उपराष्ट्रपती पदासाठी बिनविरोध निवड होण्याची दाट शक्यता आहे, कारण विरोधकांकडे पुरेसे संख्याबळ नाही आणि या निवडणुकीत मतदारसंघ खासदारांचा असतो, जिथं भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचा प्रभाव अधिक आहे. त्यामुळे भाजप कोणतंही नाव दिलं तरी विरोधी पक्ष त्या नावाला फारसा विरोध करू शकणार नाही. पण या साऱ्या पार्श्वभूमीवर एक प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे की मोदी शहा जोडी कोणतं नाव फायनल करणार की नेहमीप्रमाणे शेवटच्या क्षणी एखादं अप्रत्यक्षरित्या सरप्राईज समोर येईल. याचा खुलासा होईपर्यंत या चर्चांना ऊत येणार आहे आणि दिल्लीतील कॉरिडॉरमध्ये शांतता पसरलेली राहणारच आहे हे नक्की. पण यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे या तिन्ही नावांमध्ये राजनाथ सिंह यांच्या नावाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे म्हणजेच आर एस एसचाही समर्थन आहे. संघाचा आशीर्वाद, भाजपमधील सुसंगत प्रतिष्ठा आणि सर्वपक्षीय मान्यता या सगळ्यांमुळे त्यांचं नाव या शर्यतीत सर्वाधिक आघाडीवर आहे. त्यांचं नाव निवडून एकीकडे भाजप राष्ट्रीय स्तरावर सर्वसमावेशकतेचा संदेश देऊ शकतो, तर दुसरीकडे दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीने पक्षात पुढील नेतृत्वाची स्पष्ट मांडणी देखील होऊ शकते. विशेष म्हणजे राजनाथ सिंह हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या कार्यशैलीला पूरक असलेले पण स्वतंत्र अस्तित्व असलेले नेते आहेत आणि यामुळेच त्यांच्या नावाला सर्वपक्षीय पाठिंबा मिळण्याची अधिक शक्यता आहे. खरं तर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक साठ दिवसात घेणं आवश्यक आहे. घटनेनुसार पद रिक्त झाल्यानंतर निवडणूक आयोगानं ही निवडणूक साठ दिवसात पार पाडावी लागते. मागील वेळेस म्हणजे दोन हजार बावीस मध्ये पाच जुलै रोजी निवडणूक घोषित झाली होती आणि सहा ऑगस्टला म्हणजेच केवळ एकतीस दिवसात मतदान पार पडलं होतं. त्यामुळं यंदाही अशाच जलद प्रक्रियेची अपेक्षा आहे. मात्र यावेळी एक अडथळा म्हणजे संसदेचं चालू असलेलं अधिवेशन एकवीस ऑगस्टला संपतंय. अशावेळी निवडणुकीसाठी विशेष अधिवेशन बोलवण्यात येण्याची शक्यता आहे, जेणेकरून दोन्ही सभागृहांचे सदस्य या निवडणुकीत मतदान करू शकतील. पण खरी उत्सुकता यामध्ये आहे ती मोदी शहा जोडी यावेळी एखादा आश्चर्यजनक निर्णय घेणार का, की संघ आणि भाजप आणि सर्वसामान्यांना विश्वास वाटणारा चेहरा म्हणजेच राजनाथ सिंह यांनाच पुढे आणणार, हे येत्या काळातच समजेल. कारण कसं आहे, राजकारणात शेवटच्या क्षणापर्यंत काहीही निश्चित नसतं. पण इतकं नक्की की उपराष्ट्रपती पदासाठीची ही निवड देशाच्या राजकीय समीकरणांवर दीर्घकालीन परिणाम घडवणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? उपराष्ट्रपती पदावर कोणाची वर्णी लागावी यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.